गुजरा हुआ जमाना आता नहीं दोबारा, हाफिज खुदा तुम्हारा, हाफिज खुदा तुम्हारा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, गेलेली वेळ कधीच परत येत नसते, त्यामुळे वेळेचं मूल्य जपणं गरजेचं आहे. पहा ना, आयुष्यात आपल्या वेळ किती महत्त्वाची आहे. वेळेचं मूल्य जाणणं खूप आणि खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, एकदा जर वेळ निघून गेली आपलं काहीच चालत नाही. त्यामुळे प्रत्येक क्षण, प्रत्येक सेकंद आपल्या आयुष्याच्या दृष्टीनं खूप आणि खूप असा महत्त्वाचा आहे. ऑलिम्पिक खेळातील व्यक्ती पहा, रनिंग करणारे असेल, काही सेकंदासाठी हरतेच ना, काही सेकंदामुळे गोल्ड मेडलसुद्धा जातच ना. म्हणजे वेळ ही किती महत्त्वाची आहे आणि त्यामुळे आपण वेळेचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. एकदा जर वेळ निघून गेली आपल्या हातातून, पुन्हा काहीच चालत नाही. म्हणजे आयुष्यात वेळेला खूप महत्त्व देणं गरजेचं आहे ना. पहा, इथे एक उदाहरण देऊ इच्छिते. एक गर्भश्रीमंत अशी व्यक्ती होती, अतिशय श्रीमंत, पैशाच्या बळावरती काहीही करू शकत होती आणि ती सहज बोलायची, माझ्याकडे भरपूर पैसे, मी काही वाटेल ते करू शकतो, मला कशाचीच भीती नाही. पण एक दिवस असा येतो आणि तो दिवस जो असतो तो खूप म्हणजे खूप त्याच्या आयुष्याच्या दृष्टीनं अगदी वाईट दिवस म्हणावा लागेल. आणि तो यमराजाला म्हणतो, यमराज येतो साक्षात आणि यमराजाशी बोलणं करतो. यमराज न्यायला येतो त्याला, तेव्हा म्हणतो, थांबा, माझ्या इस्टेटीमधील काही भाग मी तुम्हाला देत आहे, मला थोडा वेळ फक्त द्या, माझं जेवढं काम राहिले आहे ना तेवढं मी पूर्ण करून घेतो. तरीही तो यमराज मानायला तयार नसतो. पुन्हा म्हणतो, माझ्या इस्टेटीमधील अगदी निम्मा भाग मी तुम्हाला देतो, फक्त काही मिनिट मला द्या. तरीही यमराज मानायला तयार नाही. शेवटी हा मनुष्य आपली सगळी संपत्ती द्यायला तयार होतो, पूर्णतः सगळी अगदी, फक्त काही सेकंद द्या असं तो यमराजाला म्हणतो. पण तरीसुद्धा यमराज त्याचं ऐकत नाही. म्हणजे काय, वेळ किती मौल्यवान आहे. सगळी इस्टेट देऊनसुद्धा एक सेकंदसुद्धा त्या व्यक्तीला मिळू शकत नाही, काही क्षण त्याला मिळू शकत नाही. म्हणजेच आपल्या दृष्टीनं आपल्या आयुष्यात वेळ ही अतिशय महत्त्वाची आहे. वेळेचं महत्त्व त्याला विचारा जो विद्यार्थी परीक्षा देतो.
जर पेपरसाठी तो एक तास लेट गेला तर एक तास लेट गेल्यामुळं त्याचा वेळ बराचसा गेलेला आहे, त्यामुळे त्याच्या मार्क्सवर परिणाम होत असतो. म्हणजे वेळेचं महत्त्व हे त्या विद्यार्थ्याला विचारा. वेळेचं महत्त्व ऑफिसात काम करणाऱ्या व्यक्तीला विचारा. कारण आजचं जे काम होतं ते काम आज पूर्ण न केल्यामुळं काय होणार आहे, उद्या त्याच्यावर त्या ऑफिसमधलं काम डबल पडणार आहे ना. म्हणजे वेळेचं महत्त्व ते ऑफिसमधल्या व्यक्तीला विचारा. वेळेचं महत्त्व विमान चालवणार आहे त्याला विचारा. त्यानं जर वेळेत ते विमान नाही चालू केलं तर काय होणार आहे, या ठिकाणी ॲक्सिडेंट वरती घडू शकतो. म्हणजे ते महत्त्व जो पायलट आहे ना त्याला विचारा वेळेचं महत्त्व. म्हणजे आपल्या आयुष्यात वेळ ही किती मौल्यवान आहे आणि त्या वेळेचं महत्त्व जाणणं आपलं एक परम कर्तव्य आहे. पहा, काही माणसं असतात वेळेला अजिबात महत्त्व देत नाही. कधी उठायचं, कधी बसायचं, कधी यायचं, कधीही जायचं, म्हणजे वेळेचं बंधनच कोणतंही पाळायचं नाही. पण वेळ आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे. एकदा वेळ निघून गेली तर काहीच चालत नाही. वेळ ती विचारा, लग्न मंडपात उभा असलेल्या नवऱ्या मुलाला विचारा. जर वेळेत, ठरलेल्या वेळेत, लग्नपत्रिकेत दिलेली जी वेळ असते त्या वेळेत लग्न नाही लागलं तर काय होतं पहा, केवढं नुकसान होत असतं. कारण वेळेतच गोष्टी ठरलेल्या असतात ना लग्नाच्या, त्या वेळेतच माणसं आलेली असतात. म्हणजे वेळ किती महत्त्वाची आहे. वेळेचं महत्त्व जे जेवण बनवलं आहे ना त्याला विचारा. ते जेवण वेळेतच खाल्लं तर बरं आहे. वेळ उलटून गेल्यानंतर जर तुम्ही जेवण खायला घेतलात तर ते जेवण खराब झालं असणार आहे. म्हणजे वेळ किती मौल्यवान आहे, वेळ अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे वेळेचं महत्त्व पाळणं खूप आणि खूप गरजेचं आहे. एकदा वेळ गेली तर काहीच आपलं चालत नाही. मग तो राजा असू दे अगर रंक असू दे, वेळ ही प्रत्येकानंच पाळली पाहिजे आहे. बरोबर ना? गुजरा हुआ जमाना आता नहीं दुबारा, हाफिज खुदा तुम्हारा, हाफिज खुदा तुम्हारा. धन्यवाद.